माजी मंत्री, माजी प्रदेशाध्यक्ष माननीय श्री माणिकरावजी ठाकरे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अरबाज धारीवाला, शहर अध्यक्ष दिग्रस, शंकर जाधव, तालुकाध्यक्ष दिग्रस तथा समस्त पदाधिकारी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, दिग्रस तालुका व शहर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. माणिकराव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दिग्रस येथे रुग्णांना ब्लँकेट व फळ वाटप. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सरचिटणीस, माजी प्रदेशाध्यक्ष, माजी उपसभापती विधान परिषद महाराष्ट्र, माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी दिग्रस शहर व तालुका काँग्रेसच्या वतीने ग्रामीण रुग्णालय दिग्रस येथील रुग्णांना ब्लँकेट व फळ वाटप करण्यात आले. यावेळी दिग्रस शहर व तालुका काँग्रेसचे पदाधिकारी, महिला काँग्रेसच्या पदाधिकारी, काँग्रेसचे नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
सन्माननीय माणिकराव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी ग्रामीण रुग्णालय दिग्रस येथे दिग्रस तालुका काँग्रेस कमिटी व दिग्रस शहर काँग्रेस कमिटीतर्फे रुग्णांना फळ वाटप व ब्लँकेट वाटप हा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम आज इथे संपन्न झाला आहे. खऱ्या अर्थाने माणिकराव भाऊ ठाकरे हे एक देशाचं नेतृत्व असून आमच्या दिग्रसला लाभलेलं एक अनमोल असं रत्न आहे. अशा व्यक्तीला खऱ्या अर्थाने आम्ही दिग्रस वासियातर्फे, काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
देशाचे लोकप्रिय नेते, विधान परिषदेचे माजी उपसभापती, माजी मंत्री माननीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांना आम्ही तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. साहेबांचे जेवढे कौतुक केले तेवढे तेवढे कमी होणार आहे. सर्वसामान्य जनतेच्या हाकेला ओ देणारे असे आमचे नेते आहे. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आम्हाला साहेबांसारखा, ठाकरे साहेबांसारखा नेतृत्व, असं खणकर नेतृत्व लाभलेलं आहे. पुनश्च आम्ही सर्व तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व भगवान त्यांना दीर्घायुष्य व स्वास्थ्य प्रदान करो ही सदिच्छा. धन्यवाद.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सरचिटणीस आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या ग्रामीण रुग्णालयामध्ये फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी आणि महिला काँग्रेस कमिटी आणि सर्व काँग्रेस जनांच्या वतीनं आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. त्यामागचा उद्देश हाच होता की आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांना या निमित्त भावी आयुष्य सुखा समाधानाचं, शांतीचं, उज्ज्वल यशाचं जावं आणि देशाच्या प्रगतीसाठी त्यांचा फार मोठा हातभार लागो अशी आमच्या सर्व काँग्रेस जनांच्या वतीनं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना भावी आयुष्य सुखा समाधानाचं जावं आणि दीर्घ आयुष्य राहावं अशी सर्व काँग्रेस जनांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
माजी मंत्री आदरणीय माणिकराव भाऊ ठाकरे यांचा आज वाढदिवस दिग्रस तालुका आणि शहर मिळून सर्वांच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे. त्यांना निश्चितच सर्वांनी शुभेच्छा दिल्या आहे. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि सर्वांच्या सुखादुःखात साथ देणारे असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. मतदारसंघ सोडून उमरखेडमध्ये त्यांनी आज तिथे कोणीच गेलेलं नव्हतं, पण त्यांनी गुडघाभर पाण्यात जाऊन सर्वांच्या पूरग्रस्त भागातल्या लोकांची पाहणी केली आणि त्यांना दिलासा दिला. आणि तसंच ते दारव्याचंही काल एक घटना घडली, तिथे सुद्धा त्यांनी जाऊन त्या मृत परिवाराचं सांत्वन केलं. असं एक व्यक्तिमत्व आहे जे सुरुवातीपासून म्हणजे स्वतः त्यांना जाण आहे प्रत्येकाच्या दुःखाची आणि अशा दुःखाच्या याच्यात समभाग घेऊन सर्वांना ते मार्गदर्शन करतात, सहकार्य करतात. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच माझी शुभेच्छा.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.